महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं जे मंदिर आहे ते जवळजवळ बाराव्या शतकात बांधकाम झालेलं मंदिर आहे आणि याच्या अनुषंगानं म्हणजे याच्या दोन टप्प्यामध्ये आम्ही काम घेतलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे मेन मंदिर आणि त्याच्या आसपासचा जो परिसर आहे तर त्याच्यासाठी हा जो पूर्ण परिसर येतो तो आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या ताब्यामध्ये आहे आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या मंजुरीनंतर तांत्रिक मान्यता घेतलेली आहे, ती प्रशासकीय मान्यता होऊन वर्क ऑर्डर पण झालेली आहे. त्यात मुख्यत्वे जवळजवळ अठ्ठावन्न कोटीचे काम आहेत आणि याच्यामध्ये मंदिर असेल आणि मंदिराच्या महाद्वारापासून ते पूर्ण मंदिर आणि मंदिराच्या आसपासचा पूर्ण परिसर आहे त्याच्यामध्ये जतन संवर्धन करणे आणि जे म्हणजे जे कालबाह्य रीती किंवा जे विभागाच्या परमिशन न घेता वगैरे बरेचसे बांधकामं पण झालेले आहेत ते काढून टाकणे आणि त्याचं जे जतन व संवर्धन करणे ही असे कामाचं साधारणतः स्वरूप आहे. त्या साधारणतः त्याचे सहा टप्पे केलेले आहेत. त्यापैकी दोन ज्या एजन्सी आहेत, एक सवानी कन्स्ट्रक्शन मुंबई आणि साई प्रेम कन्स्ट्रक्शन लातूर, या दोन एजन्सींना हे सहा काम मिळाले आहे. साधारणतः पहिला जो भाग आहे त्याच्यामध्ये साधारणतः भुयारी मार्ग, सभामंडप, भवानीशंकर मंदिर यांची जतन व दुरुस्ती. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जतन व दुरुस्तीमध्ये असं असतं की जे दगड आहे त्याला मूळ सँड ब्लास्टिंग करून त्याला मूळ स्वरूपात आणणे, नंतर त्या जे जे काही त्यांचं जे फिलिंग मटेरियल असतं ते झालं असल्यास ते बदलणे किंवा वॉटर, सगळ्यात महत्त्वाचा अडचण येते की याच्यामध्ये त्याच्यामध्ये वॉटरप्रूफिंगची कामं करणे. त्याच्यामध्ये आपला जो यज्ञमंडप आहे, यज्ञमंडप असेल आणि सभामंडप आणि भवानीशंकर मंदिराचं जतन दुरुस्ती हा पहिला टप्पा आहे. दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपली जी बरीचशी मंदिर आहे त्याच्यामध्ये मातंगी मंदिर आहे, गोमुख तीर्थ मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, मार्तंड ऋषी मंदिर, कोळभैरव मंदिर, खंडोबा मंदिर, यमाई मंदिर, लक्ष्मी नृसिंह मंदिर, या सर्व मंदिरामध्ये जतन व संवर्धन. त्यात प्रामुख्याने त्याच्यात मोठे संरक्षणात्मक बदल नाही आहेत, त्या मंदिरामध्ये जे काही त्यांना आवश्यक असणारे दुरुस्ती आहेत आणि जतन व संवर्धन, त्यामध्ये दगडाचं प्रामुख्याने सँड ब्लास्टिंग केल्यानंतर जसं आपण पंढरपूरच्या मंदिरामध्ये बघितलं असेल तो दगड नव्यानं झाल्यासारखा दिसतो. त्याचबरोबर केमिकल ट्रीटमेंट केली जाते ज्यामुळं त्याचं झीज थांबते. हे दुसऱ्या टप्प्यामध्ये काम आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये जे असो हे आता सध्या जे काम सुरू करते ते प्रामुख्यानं हे टप्पा दोन जो आहे, जिथं जो दहा दहा ते बारा मंदिर आहे त्यांचं जतन व संवर्धन आहे, हा काम इमिजिएटली आता सुरू होतंय. त्यानंतर भाग तीन मध्ये जे आहे ती असुरक्षित बांधकामे काढून टाकणे. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने आपलं जे स्टेडियम आहे, त्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला असलं जे पोलिसांची जी क्वार्टर्स आहे, आपलं पोलीस स्टेशन आहे ते काढून टाकणे. त्याच्या आजूबाजूला आपल्याला असलेले आमचं जे जुनं प्रशासकीय कार्यालय आहे ते काढून टाकणे, गार्ड रूम आहे, होमकुंडाच्या आसपास इतर ज्या काही म्हणजे ज्या असु असंयुक्तिक बांधकामे ज्याला म्हणतो आपण, जे आर्किओलॉजी धरून नाही ते काढून टाकण्याचा हा तिसरा टप्पा आहे.
त्यानंतर चौथ्या टप्प्यामध्ये अभिषेक हॉल जतन व दुरुस्ती, त्याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा काय तुकोजी बुवांचा जो मठ आहे तो सुद्धा त्याचा एरिया आपण वाढवणार आहे, तो आपल्या मंदिराच्या एरियामध्ये येणार. त्याचबरोबर जो अभिषेकाचा जो हॉल आहे तो सुद्धा पाडून त्या ठिकाणी आपला जो मंदिराचा एरिया तो विस्तीर्ण होणार नाही, म्हणजे जवळजवळ हॉरिझॉन्टली एक्सपांड होणार आहे. आणि त्यानंतर आपल्या जे ओव्हरे असतील त्या जी काय बाउंड्री असेल आपल्या आउटर बाउंड्री तिकडे जाणार आहे. त्यानंतर सहावा जो भाग आहे त्यासाठी मंदिराला लागणाऱ्या वृद्ध व अपंग भाविकांसाठी लिफ्ट व रॅम्पची, त्याच्यासाठी दोन लिफ्ट जे आहेत त्या आपण जो आता तुकोजीबुवा मठ आहे त्या बाजूनं दोन स्पेशल लिफ्ट हाय हाय पॉवरवाले जे लिफ्ट आहेत ते तिकडे असतील. आणि अजून एक ॲडिशनल एक लिफ्ट जे आपलं जे नवीन महाद्वार होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा एक रॅम्प असणार आहे, तिकडून एक व्यवस्था असणार. अशा दोन ठिकाणून आपल्या अपंगांनी भाविक, आता सध्या आपल्याकडे लिफ्टची व्यवस्थाच नाही, त्यामुळं जे आपण तुकोजीबुवा मठाच्या साईडने जे करणार आहे तिथून डायरेक्ट भाविकांना डायरेक्ट आपला जो मंदिराचा फ्लोअर आहे त्या फ्लोअरवरच एंट्री भेटणार आहे. तिकडून ते चढतील आणि इकडून त्याचं जे दुसरं द्वार असेल डायरेक्ट मंदिराच्या आपल्या ह्याच्यामध्ये उघडणार. साधारणतः आज सर्व जे संबंधित असले सर्व पुजारी मंडळ, महंत, आपले सर्व इतर सर्व जे छोटे छोटे मंदिर आहेत आणि बरेचसे आज लोक आले होते त्यांना आम्ही कशा कशा टप्प्यानं आपण काम करणार आहे आणि साधारणतः त्याचं काल काय असेल म्हणजे ड्युरेशन कसं असेल, तर सुरुवातीला आपण बाहेरचे जे छोटे छोटे मंदिर आहेत त्याचं घेणार आहे. आणि मुख्य मंदिराचं काम जे आहे ते मग बऱ्याचशा आपल्या लोकांनी सजेशन असं दिले की मुख्य मंदिराच्या समोरचं जे दरवाजे आहे ते दोन दरवाजे आणि पलंगापासचा दरवाजा ते जर सुरुवातीला घेतले तर आपल्याला दोन एक्झिट नव्यानं प्राप्त होतील आणि जसं जसं काम सुरू होईल वेगवेगळ्या मंडपांचं, समोरचा भवानी शंकराचा समोरचा मंडप असेल तर ते आपल्याला करायला वेळ मिळू शकेल. तर ते काम आम्ही पहिल्यांदा घेण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आज आम्ही रायटिंगमध्ये घेऊन तीव्र घेऊन ते काम प्रामुख्याने मार्च एंडपर्यंतच हे दोन जे एक्झिट्स आहेत म्हणजे जे आपल्या जो गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूला जे खिडकी आहे तिथून एक एक्झिट होईल, त्याच्यामुळे जी आपली अभिषेकाची लाईन असेल ती इझिली क्लिअर होईल. आणि दुसरी जी आपला देवीचा पलंग आहे तो थोडासा पुढे शिफ्ट करून तिथून जर आपल्याला एक्झिट करता आली तर आपल्याला मार्च एंडपर्यंत ही दोन्ही कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांना सूचना दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आम्ही टप्पा दोनमध्ये आपला जो प्लॅन बी ज्याला म्हणलेला आहे साधारणतः ज्याच्यामध्ये पूर्ण सभामंडप आहे आणि इतर जे सोयी सुविधा आपल्याला अपेक्षित आहेत तर त्यासुद्धा आपण आता वॉर रूमला आता मागच्या आठवड्यामध्ये इलेक्शनचा काय होता त्याच्यामध्ये आम्हाला पुन्हा एकदा विचारणा केली गेली, तो आपल्याला सी एम वॉर रूमला तो प्रोजेक्ट आहे आणि लवकरच आपल्याला ते प्रेझेंटेशनसाठी त्या बोलवलं जाईल. तर जे ड्रॉइंग्ज आहेत, एस्टिमेट्स आहेत ते सगळे आपण सादर केलेले आहेत आणि मला वाटतं लवकरच जसं नवीन सरकार एस्टॅब्लिश होईल त्यानंतर आपल्याला बोलवून मला वाटतं पहिले एक दोन चार महिन्यामध्येच आपल्याला त्याला सुद्धा मान्यता मिळण्याची हे केलेली आहे. त्याचबरोबर एक साठ सत्तर घरं जी याच्यामध्ये जाणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं जे आम्ही समजा ॲक्विजिशन जर करावंच लागलं तर त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये, त्यांना इकॉनॉमिक लॉस होऊ नये, त्यासाठी अतिशय चांगलं पॅकेज देण्यासाठी आम्ही एक समिती बनवलेली आहे. लवकरच ती समिती आम्हाला अहवाल देईल, ते आल्यानंतर सुद्धा आम्ही ते लोकांपर्यंत ते पोहोचवू.
ते सुद्धा अँगल सांगितलेलं आहे. आणि तो कंपोनंट सुद्धा आपण आपल्या जो दोन हजार कोटीचा कंपोनंट आहे त्यातलाच एक कंपोनंट आपण लँड एक्विजिशन ठेवलेला आहे. परंतु आणि यात कुठल्याही टप्प्यावर सर्व टप्प्यावर लोकांना सांगितले की ती जे जे कोणी याच्यात हे तर संबंधित लोक आहेत, जे नागरिक असतील, जे घरं जाणार आहेत, पुजारी आहेत, त्यांना प्रत्येक टप्प्यावर त्यांना इन्व्हॉल्व्ह केलं जाणार आहे. आणि त्यांच्या सजेशननुसार का बऱ्याच फक्त यात एवढं असं होणार की जेव्हा मंदिराचं काम सुरू होणार आहे तर बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी आपल्या म्हणजे भाविकांच्या असतील किंवा पुजाऱ्यांच्या असतील तर त्याला आपल्याला कमी जास्त त्यांना ड्युरेशन कमी जास्त करावं लागू शकतो, संख्या कमी जास्त करावं लागू शकतो. फक्त एवढं की त्यांना त्यांना आम्ही विनंती पण केली की ह्याच्यामध्ये आपले सजेशन द्यावे आणि वेळोवेळी जे काम सुरू होईल तर तुम्हाला बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याचशा लोकांना काही अडचणी आहेत, समजा वेगवेगळ्या पावसाळ्यात काय अडचणी येतात, इतर वेळी काय अडचणी येतात, नवरात्रामध्ये काय अडचणी येतात, ह्या संबंधित कंत्राटदार, आर्किओलॉजी डिपार्टमेंट आणि आमचं प्रशासन म्हणजे लक्षात आणून द्यावे आणि त्यांचे सजेशन वेळच्या वेळी आम्हाला द्यावे. आज साधारणतः डिस्कशन झाले आणि बऱ्यापैकी चांगल्या वातावरणात सर्व लोकांनी पार्टिसिपेट केलं. तर आज साधारणतः लवकरात लवकर आम्ही आजच इतिवृत्त बनवून त्याची कॉपी सुद्धा आम्ही सर्वांना हे जारी करू. आणि ही ही जी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी जवळजवळ अठ्ठावन्न कोटीचं काम आहे ते आपल्या पूर्ण मंदिराचा जो आपला ट्रस्टचा निधी आहे त्याच्यातून आपण करत आहोत. आणि हा जसं टप्प्याटप्प्याने जशी निधी लागेल तसं आम्ही हस्तांतर आम्ही ते निधी आर्किओलॉजी आर्किओलॉजी डिपार्टमेंटच त्याचं पेमेंट करणार आहे. टेंडर प्रक्रिया वगैरे त्यांनीच केलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त पेमेंट आम्ही त्यांना जशी मागणी होती तशी टप्प्याटप्प्याने आम्ही त्यांना रिलीज करू.
सर, मंदिर संस्थान याला.
तुम्हाला सांगितलं की जी छोटी मंदिर आहेत, आता जसे दहा बारा मंदिर तुम्हाला नाव वाचून दाखवले, तर ते पहिले सहा महिने तरी हेच कामं चालणार आहे. त्याच्यामध्ये जतन संवर्धन तुम्हाला असं मेजर काम झाल्यासारखं वाटणार नाही, पण त्यात मेनली सँड ब्लास्टिंग, दगडाला मूळ स्वरूप आणणे, वॉटर प्रूफिंग हे कामं होतील. आणि साधारणतः आणि जसं तुम्हाला सांगितलं मार्च महिन्यामध्ये दोन एक्झिटचे कामं जे आहेत ते साधारणतः मार्च एंडपर्यंत करण्यात आम्ही त्यांना सूचना दिली आहेत. आणि मुख्य मंदिराचं जे काम असणार आहे, जे आपल्याला जो समोर आपला जो भवानी शंकरच्या समोरचा जो मंडप वगैरे आहे ते कदाचित वर्षभरानंतर, कारण ते ते उशीर घेणार, कारण ते त्याच्यामुळे बरंच पूर्ण मंदिर आपण ओपन करणार आहे, ज्याला आपण रिकन्स्ट्रक्शन म्हणतो. त्याच्यामध्ये पूर्ण आपला, कारण तो जो आपला मंडप आहे त्यातले खूप सारे बांधकाम क्रॅक गेलेले आहेत, कललेले आहेत, तो पूर्ण आपलं ओपन करून ते परत जे खांब आपल्याला बदलायचे पुन्हा त्याच दगडामध्ये त्याच शैलीमध्ये बनवून आपल्याला रिप्लेस करायचे असतात. ते काम आम्ही आधी असा विचार होता की ते आधी घ्यावं, परंतु नंतर लक्षात आलं की आपण जर जे मंदिराच्या जवळचे कामं ते आधी घेतले तर ते आपल्याला जे पुजारी आणि भाविकांना म्हणजे डे टू डे दर्शनाला कमीत कमी अडचण येईल, त्यामुळे ते काम आधी घेतोय आणि जे भवानी शंकराचं काम आहे ते दुसऱ्या टप्प्यात घेऊ, कारण त्या ठिकाणी भाविकांची संख्या, कारण ते काम बरेच दिवस चालेल, त्यामुळे ते थोडंसं मागे घेण्याची आम्हाला सूचना सगळ्यांनीच केल्या. साधारणतः म्हणजे काम सुरू, छोटी मंदिर आहे त्यांचे काम पहिले पाच सहा महिने होतील आणि साधारणतः एक सहा महिन्यानंतरच मग आपले जे मेन मंदिराचे मंडप आहे, दोन महत्वाचे मंडप, जे कडी दरवाजाचं जे काम आहे ज्याच्यामुळे आपल्याला भाविकांची संख्या आणि मुखदर्शन सुलभ होणार आहे. मधला जो कडी दरवाजा आहे तो लिमिटेड, तिथून एकच लाईन चालते. जो आपण मंदिर फायनली जेव्हा होणार आहे त्यानंतर आपल्याला तीन किंवा चार लाईन जे आहेत आपल्याला त्या कडी दरवाजातून जातील. त्याच्यामुळं लोकांना जे देवीचं दर्शन होतं ते किमान पंधरा ते वीस वीस सेकंद तरी किमान देवीचं मुख दिसणार आहे. त्यामुळे लोकांना आपले जे मनातले भावना आहेत वगैरे जे काही मागणं आहे देवीला मा मोकळ्या मनाने मागू शकतात. आजच्या घडीला ते सिंगल लाईन असते, सिंगल लाईनमध्ये देवीचं दर्शन व्यवस्थित होत नाही. या सगळ्या बाबी आज आमचे जे कॉन्ट्रॅक्टर त्यांना पण लक्षात आणून दिल्या. जेवढे आपले सर्व लोक आहेत ते आपले काय मॅप्स आहेत, आपण कसं केलेले आहे ते त्यांना हे पण दाखवले. जसे मग आपण यांना पण शेअर केले आहेत, आतले बरेचसे जे काही चेंजेस आहेत ते सुद्धा शेअर केले. आणि त्यात फक्त सगळ्यांना आव्हान असं केलं की तुमचे जे काही सजेशन असतील तर रायटिंग स्वरूपात आमच्या जे तहसीलदार मॅडम त्यांच्याकडे स्वरूपात आणून द्यावेत आणि त्यांचं मग जे काही त्यातले जे काही जे त्यांच्या काही मागण्या आहेत त्या जे काही आर्किओलॉजी डिपार्टमेंटला आपण जे काही आपल्याला बदल करता येईल ते आम्ही सगळे बदल करण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही जे म्हणताय सर,
आज बैठक झाली, सगळे झालं. प्रत्यक्ष कामाला सुरुवात कधी होणार आणि अ, या कामाचा टाइम ड्युरेशन टेंटेटिव्हली किती असेल?
नाही, आता हे जे आहे हे तसं बघितलं तर किमान दोन ते तीन वर्षाचा कालखंड पण याला लागू शकतो. कारण यात कसं होतं की जरी काम नुसतं जर प्लेन आपल्या ग्राउंडवर करायला आपल्याला साईड बाय साईड बऱ्याच वेळा आपलं काम थांबवावं पण लागणार आहे. अजून काय की समजा आपण समजा सभामंडपाचं काम घेतलं तर मी सांगतो पुढच्या वर्षी नवरात्रीचं काम झालं झाल्यानंतरच आम्हाला घेता येईल, है ना. ह्या वर्षी आम्हाला फक्त वाटतं एक्झिट्स आणि जे मंदिराचे काम आहे तेवढं ह्या मला वाटतं उन्हाळ्यात करता येईल. आणि मेन सभामंडळाचं काम आहे ते कदाचित आम्हाला पुढच्या वर्षी नवरात्र झाल्यानंतरच, कारण काय होतं त्यात पहिल्यांदा त्यांना बनवायचं आहे, त्यापैकी एक आयडेंटिफाय करतात. आता अजून ॲडव्हान्टेज असं झालं आहे आम्हाला, आपण जे एम आर सॅक नावाची आपली महाराष्ट्र शासनाची जी संस्था आहे, Maharashtra state remote sensing organi agency म्हणून आहे, त्यांनी आपलं पूर्ण थ्री डी मॅपिंग केलेलं आहे. त्याला आपण आर्किओलॉजी मार्फतच ते केलं होतं. ते पूर्ण आराखडे आपल्याला प्राप्त झाल्यानंतर मग मेन आपण मंदिराला आपण मग कामाला सुरुवात करणार आहे. साधारणतः तुम्ही एक सहा महिन्यानंतर मुख्य मंदिराचं जे आपलं जे मंडप आहे, जे दुरुस्ती आणि संवर्धनाचं जे काम आहे ते साधारणतः सहा महिन्यानंतर सुरू होईल. आता सध्या फक्त आजूबाजूचे जे आता काम सुरू केलेलं आहे त्यांनी फक्त जे फक्त आजूबाजूची छोटी मंदिरं आणि त्याचबरोबर मला वाटते जे आपल्याला हे काढायचे जसं आम्ही त्यानंतर काय केलं पोलीस स्टेशन जे आहे त्याला आम्ही अल्टरनेट जागा आमच्या जे आमचं जे प्रशासकीय कार्यालय आहे त्याच्या मागच्या बाजूला त्यांना तात्पुरतं आम्ही त्यांना व्यवस्था करून दिली आहे. जसं ते पोलीस स्टेशन काढलं घेतलं जाईल तर ते स्टेडियम, पोलीस स्टेशन आणि ते जे नंतर जे बांधलेले जे भाग आहेत ते काढायचं काम पण इमिजिएटली एक साधारणतः दोन ते तीन महिन्यामध्ये जसं पोलीस स्टेशन शिफ्ट होईल तसं ते काढायचं काम पण सुरू होईल. त्याच्यामुळे काय होणार की आपल्या मंदिराचा खूप सारा मोठा एरिया आहे तो आपल्याला अवेलेबल होणार. त्या ठिकाणी आपण पायऱ्यांचं बांधकाम करणार आहे, तो म्हणजे एरिया आपल्या भाविकांसाठी भक्तांसाठी ओपन राहणार आहे. आता सध्या आपल्या मंदिराचं स्ट्रक्चर ते क्लोज झालेलं आहे. त्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळा जेव्हा सीमोल्लंघनाचा कार्यक्रम असेल, नवरात्र असेल, तर पूर्ण आपला जो एरिया आहे तो गर्दीला स्प्रेड व्हायला जागा नाही. आपल्याला सगळ्यात म्हणजे आपलं जे मांढरदेवीची दुर्घटना झाल्यानंतर आयोगाने जे रेकमेंडेशन दिलं होतं, आपल्या मंदिराचं स्ट्रक्चर आहे ते पूर्ण तटबंदी आणि ते आपलं एक्झिट लिमिटेड दोनच आहे. त्याच्यामध्ये मग आपलं जे होतं की त्याला स्प्रेड व्हायला स्कोप कमी आहे. त्यामुळे आपण जेव्हा आपण हे जे स्ट्रक्चर आहे जे आपण सुयुक्तिक स्ट्रक्चर ज्याला म्हणतो, त्याच्यापासून आपलं स्टेडियम आहे, त्याच्या मागं पोलीस स्टेशन आहे, त्याच्यानंतर मागे इतर पण जे काहीतरी कपडे बदलण्याची जागा वगैरे काय काय आहे ते सगळं काढणार आहे. ते झाल्यानंतर ते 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 सोपं लगेच होणार आहे. परंतु आपलं मेन मंदिराचं जे होईल त्याला मला वाटतं की थोडासा एक सहा महिन्यानंतरच आपलं मेन मंदिराचं जो आपल्या गाभाऱ्याचं आणि गाभाऱ्यासमोरचं जे दोन्ही आहे ते नंतरच सुरू होणार आहे. कारण त्याला त्यांना सुद्धा आणि त्यानंतर आपल्या मुख्यद्वाराचं एक सांगतो. मुख्यद्वाराचं ते काय करणार, आपल्या महाद्वारासाठी जे दोन सध्या शहाजी महाद्वार आणि जिजाऊ महाद्वार जे आहे त्याचं ते स्ट्रक्चरल स्टडी करतात की मला वाटतं सी ओ पीच्या मार्फत त्यांनी ते स्ट्रक्चरल त्याचा फिटनेस बघतात की हे स्ट्रक्चर अजून पन्नास शंभर वर्ष टिकू शकेल का. जर समजा त्यात त्याच्यात समजा त्यांचा असा रिपोर्ट आला की हे नाही टिकू शकणार तर आपल्याला पूर्णच नवीन महाद्वार बांधकाम करणं ते आपल्याला जवळजवळ एकशे आठ फुटी आपण उंची घेतलेलं आहे. तर ते मधलं आपण जे सध्या आमची प्रशासकीय इमारत आहे जुनी ती पण काढणार आहे. फक्त ते दोन्ही महाद्वारा ते स्ट्रक्चरली अजून पन्नास शंभर वर्ष टिकतील का, त्याच्यामध्ये आपल्याला बांधकाम करायचं. ते जर समजा जुळत असेल समजा स्ट्रक्चरल रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यानुसार मग आवश्यकता लागला तर नवीन सुद्धा आपल्याला एस्टिमेट करावं लागू शकतो ना. त्याच्यामध्ये कारण काय होतं की प्रत्येक टप्प्यावर ते काय करतात, ते एक्झिस्टिंग असलेलं स्ट्रक्चर त्याचं काय स्टेटस आहे त्याचा स्टडी करणे आणि त्याच्यानुसार त्याला आवश्यक ती म्हणजे जे काही दुरुस्ती असेल किंवा नवीन करण्याचं काय काम करतं. महाद्वारासाठी सुद्धा तर ते आपल्याला कळेल साधारणतः एक आम्हाला एक पंधरा वीस दिवसामध्ये त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर कळेल की बाबा आहे ते दोन्ही महाद्वार ठेवून मध्ये नवीन महाद्वार घेणे की बाबा जर समजा तर निगेटिव्ह रिपोर्ट आला तर आपल्याला पूर्णच महाद्वार नवीन घ्यावं लागेल, त्यात आम्हाला एस्टिमेट पण नवीन रिवाईज करावं लागू शकतो. साधारणतः ही महाद्वारासाठी पण मग हे कसं हे टाइम कन्झ्युम आणि शेवटी बऱ्याच वेळा कसं होतं की बऱ्याचशा ह्या सर्व गोष्टी आपल्याला भाविकांची जी काही आवक जावक चालू आहे ती सुरू असताना करायची आहे. त्यामुळे मेन आपल्याला अडचण त्यामुळे जाणार, जेव्हा जेव्हा कधी नवरात्र असेल इतर गर्दीचे जे पिरियड असतील ते वगळून मग आपलं काम करावं लागणार, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो. धन्यवाद.
ब- बारा मंदिराचे तुम्ही हे करायचं काय ते?
हां
जतन आणि संवर्धन.
हां
ते बारा जे मंदिर आहेत ते मध्येच येणार आहेत ना त्या कन्स्ट्रक्शन मध्ये.
हां
आता ते डाव्या सोंडाचा गणपती हे ते ते काय करणार?
हां नाही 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 ते काढणार नाही.
ते उपदेवाचा कुठं
आपण काय करतोय ते ते मंदिर हलवणार नाहीये आपल्याकडं.
ते पोलीस चौकीच्या बाजूचे आहेत का मंदिर?
हा ते ते जे आहेत का ना त्या त्याबाबत माझा निर्णय झाला. त्याच्या बाजूला ते गावदेवाचे जे मंदिर जे केलेत का नाही त्यांना मग आपण सगळ्यांशी डिस्कस केलं म्हणताशी की ते सगळ्यांना आपण कुठेतरी मोस्टली पापनाश तीर्थ किंवा ज्या ठिकाणी व्यवस्थित योग्य तिथं लोकांशी चर्चा करून त्यांना शिफ्ट करू तिकडं, कारण ते पारंपरिक नाहीये.
हा हा हा.
म्हणजे पारंपरिक मंदिर तिथेच राहणार आहे. ही जे नंतर आपण आपण जे आपण त्या ठिकाणी केलेलं आहे ना त्या आपल्या आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं पण तेच म्हणणं आलंय की त्याने एक आपल्याला बेसलाईन दिली की एकोणीसशे नऊ साली त्याने पकडलं की त्यावेळी जे काही स्ट्रक्चर होते ते मेंटेन केले पाहिजेत. आणि त्यानंतर जर काय झालं असेल एखादा जे स्ट्रक्चर आता हे मला वाटतं लेटेस्ट गेल्या एक पंधरा वीस वर्षातले जे आहेत तर ते जे गावदेव वगैरे जे आलेले आहेत ना त्यांना योग्य त्या ठिकाणी मोस्टली त्यांना आपण पापनाश तीर्थाच्या त्या ठिकाणी कुठेतरी चांगलं योग्य तिथे, कारण तो एरिया पूर्ण ओपन करायचा आपल्याला. ते जर मध्ये आले तर आपल्याला ते जे आपल्याला फ्री मुवमेंटसाठी लोकांच्या वर्दळीसाठी जे लागणार आहे पूर्ण आपल्या महाद्वारापासून ते खाली मंदिरापर्यंत पूर्ण आपल्याला तो मग तेवढा एरिया अवेलेबल आहे. म्हणजे गर्दी चेंगराचेंगरी किंवा असं कुठलंही भविष्यात होणारे जे काही स्टॅम्पेड वगैरे होतं ते होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे पूर्ण क्लिअर करायचं. मग एकदा ते पोलीस स्टेशनसाठी आमचं अल्टरनेट जागा तयार झाली की आम्ही पोलीस स्टेशन शिफ्ट करू आणि ते जे देव आहे ते सुद्धा मग पापनाश तीर्थाच्या तिकडे कुठे त्याला चांगली योग्य सोयी त्याला म्हणजे काही धार्मिक विधी असे करून शिफ्ट करू, म्हणजे पूर्ण जागा आपल्याला अवेलेबल राहणार.
ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.